सध्या JFM म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असा आर्थिक वर्षातील शेवटचा तिमाही चालू आहे. त्यामुळे तुम्ही जर टॅक्स वाचवण्यासाठी काय इन्व्हेस्टमेंट करावी या विचारात असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. म्युच्युअल फंडमध्ये फक्त इन्व्हेस्टमेंटच नाही तर टॅक्स सेव्हिंग इन्व्हेस्टमेंट देखील आहे. म्युच्युअल फंडमध्ये ELSS नावाचा एक प्रकार आहे. यालाच इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम असे म्हणले जाते. यामध्ये तुम्ही एक रकमी किंवा SIPच्या माध्यमातून गुंतवणूक करू शकता. ELSSचा लॉकिंग पिरियड हा 3 वर्षाचा असतो, म्हणजेच तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली रक्कम 3 वर्षापर्यंत काढता येत नाही. एक रकमी रक्कम टाकली त्याला देखील 3 वर्षाचा वेटिंग पिरियड असेल आणि जर तुम्ही SIP केली तर प्रत्येक महिन्याला 3 वर्ष पूर्ण होऊ द्यावे लागतात, त्यानंतरच तुम्ही ती रक्कम काढू शकता. इन्कम टॅक्स सेक्शन 80C या अंतर्गत तुम्ही ELSS मध्ये 1.5 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट करू शकता, ज्याच्यावरती तुम्हाला टॅक्स लागणार नाही. ELSS चे खास वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये 3 वर्ष लॉकिंग पिरियड आहे. याच्यामुळे बाय डिफॉल्ट थोडी का होईना लॉंग टर्म पर्यंत तुमची इन्व्हेस्टमेंट मार्केटमध्येच राहते. यामुळे याच्यावर चांगले रिटर्न मिळण्याची खात्री राहते. तुम्हाला जर टॅक्स वाचवायचा असेल आणि त्याला ग्रोथ देखील द्यायची असेल तर ELSS हा एक उत्तम पर्याय आहे. याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरला कॉल करा.